आपण पाहत आहात Satyadarshan News.
बिहारमध्ये राजकीय भूकंप. देशातील सर्वच राजकीय पक्षांना आता आगामी लोकसभा निवडणुकीचे वेध लागले आहेत. भाजप, काँग्रेस या पक्षाशिवाय इतर राजकीय पक्ष याची जाहिरात तयारी करत आहेत. आगामी लोकसभा निवडणुकीच्या आधी जनता दल युनायटेड पक्षात मोठा बदल झाला आहे. राजधानी दिल्लीत आयोजित जनता दल युनायटेडच्या राष्ट्रीय कार्यकारिणीची बैठक जेडीयूचे राष्ट्रीय अध्यक्ष ललन सिंग यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला, ज्यानंतर पक्षाचे नवे अध्यक्ष म्हणून नितीश कुमार यांचे नाव निश्चित करण्यात आले आहे. आगामी लोकसभा निवडणुकांच्या दृष्टीने सर्व राजकीय पक्षांनी मोर्चेबांधणी सुरू केली आहे. अशातच बिहारमध्ये सत्ताधारी पक्ष असलेल्या जेडीयूमध्ये आज मोठा बदल करण्यात आला आहे. जनता दल युनायटेडच्या अध्यक्षपदी नितीश कुमार यांच्या नावाची घोषणा करण्यात आली आहे. विरोधकांच्या इंडिया आघाडीमध्ये पंतप्रधान पदाचा चेहरा म्हणून कोणाचे नाव येणार, याबाबत चर्चा आहे. इंडिया आघाडीमधील अनेक बडे नेते यासाठी इच्छुक आहेत, ज्यामध्ये नितीश कुमार यांचे नाव आघाडीवर आहे. या चर्चा सुरू असतानाच जेडीयूमध्ये मोठा बदल करण्यात आला असून नितीश कुमार यांची पुन्हा पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून निवड करण्यात आली आहे.
Satyadarshan न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.